Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. अकोले तालुक्यातील कळस खुर्द इथे निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याच्या आवर्तनामुळे मोठ्या प्रमाणात पाणी शेतामध्ये आणि घरामध्ये शिरलं आहे. मात्र जलसंपदा विभागानं याकडे साफ दुर्लक्ष केलंय. आदिवासी समाजानं आंदोलनाचा इशारा दिला आहे. गेल्या एक महिन्यापासून निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याद्वारे पूर्व भागामधील शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात आलंय, परंतु त्यामुळे जमिनीचा पृष्ठभाग उफळून निघाला आहे. शेतामध्ये उभी पिकं पाण्यामध्ये बुडाली आहेत. अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली आहे. पिकांचं मोठं नुकसान झालंय. आदिवासी समाजाच्या घरांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे त्यांचे जनजीवन विस्कळीत झालंय. घरामधनं पाणी बाहेर काढण्यासाठी लोक जीवाचं रान करतायत. स्वयंपाक करायची आणि झोपायची सोय उरली नाहीये. काही घरांच्या भिंतींना चिरा गेल्या आहेत. कधीही घर कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. घरामधील सदस्य आता रात्री झोपताना देखील या भीतीनं ग्रस्त आहेत की कधी घर पडेल आणि ते मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले जातील. बाहेर झोपायचं तर पाऊस, तसेच टॉयलेटच्या टाक्या पाण्यामुळे भरल्या आहेत. वाघाच्या भीतीनं शौचाला कसं जायचं, शेतामध्ये पण पाणी, मग रात्रीचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. आदिवासी समाजाच्या मरण यातना आहेत. आदिवासी समाजामधील लोकांचं जीवन आता एका कठीण परीक्षेमध्ये आलंय. आम्ही मरण यातना भोगत आहोत असं स्थानिकांनी भावनिक आवाहन केलंय. पाण्यामुळे होणाऱ्या त्रासामुळे त्यांची जगण्याची आशा हरवत चालली आहे. सरकार आणि प्रशासनानं तातडीनं हस्तक्षेप न केल्यास येथील लोकांचं जीवन आणखीन बिकट होईल. जलसंपदा विभागानं आणि स्थानिक प्रशासनानं या परिस्थितीचा आढावा घेऊन तातडीनं उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. पाणी व्यवस्थापन योग्य रीतीनं केलं गेलं नाहीये, त्यामुळे आणि लोकांच्या समस्या दुर्लक्षित केल्यामुळे हे मोठं संकट ओढावलंय. शेतकरी आणि आदिवासी समाज आता प्रशासनाकडनं तातडीच्या मदत मिळावी या अपेक्षेमध्ये आहे. दरम्यान सरकारनं तातडीनं मदत करावी अशी अपेक्षा लक्ष्मण तेलम, गुलाब तेलम तसेच चंद्रकला तेलम, प्रशांत तेलम, अनिता डोके, भाऊसाहेब डोके, केरू डोके, उल्हास तेलम, राघू तेलम, राहुल तेलम तसेच नवनाथ डोके, अजित कडाळे, सचिन तेलम, बाळू तेलम, बाळासाहेब डोके, प्रकाश गिरे, रामनाथ गिरे, योगेश मेंगाळ, विठ्ठल गिरे, ठामा गिरे, जनाबाई आगवले, साहेबराव आगवले, सुखदेव पथवे, मधुकर पथवे, विलास पथवे, शिवाजी मेंगाळ यांनी व्यक्त केली आहे.
निघात चुलई पेटत नाही, काय नाही, कसं राहायचं आम्ही? पुरं पोरं घेऊन कुठं जायचं आम्ही? भीतीला चिर गेली, पडायला झाले घर आमचे.
खुर्द लोक आम्ही गरीब लोक आहे. आमच्या चुलीतून पाणी गेलं, आम्ही स्वयंपाक कसा करायचा, झोपायचं कसं, जेवण कसे करायचे? घर घर पडतील आमच्या, भीती गेल्या तो भिजून हार झाल्या, भीती भिजून गेल्या, पडाय आल्या. आमची पोरं सोरं लहान लहान दडपली आश्चर्याची मध्ये, मग काय करायचं? आम्हाला इकडे झोपायला जागा ना, शेतातून पाणी, सारं पाणी, सारं दार पुढून आहे पाणी, सारं घरातून आहे पाणी. कसं राहायचं आम्ही पोरं सोरं घेऊन? सरपंच चुलीत पेटत नाही, स्वयंपाक होत नाही, चुलीत पेटते ना, चुलीने पाणी निघालंय.
कळस खुर्द रहिवासी असून माझे नाव अ, प्रशांत लक्ष्मण तेलम.
कळस खुर्द केलं मग
या ठिकाणी अतिशय अ, पाणी उपा उपाळलं असून आम्हाला अ, झोपाय सुद्धा जागा नाही आणि चालायला सुद्धा असं वे- विचित्र वाटतंय आणि घर पूर्ण उपाळून गेले सगळे पार.
घरात मातीचं घर आहे, कधी पडल कधी पडल.
मातीचं घर असून सगळ्या पार झोपायला सुद्धा जागा नाही राहिली. मातीचे घर असतात ते कधी पडतील सांगताच येत नाही. त्यामुळे शासनाने दखल घ्यावा आणि त्याच्यावर काही निर्णय घ्यावा.
इथं कळस खुर्द तेलमोस्ती डावा कालवा शेतीचं निळवंड निळवंड्याचं शेतीचं रोटेशन सोडलेलं आहे. इथं आम्ही आदिवासी वसते, घरातून पाणी निघाले,
संडास खाली
संडासच्या टाक्या सुद्धा लोकवून गेलेले आहे.
संडासच्या पायातून पाणी, घरातून, घराच्या पायातून पाणी,
आमचं पूर्ण बाजरीचं पीक, सोयाबीनचं पीक पाण्याखाली आहे आज आणि घराच्या पायातून सुद्धा पाणी निघालेलं आहे.
घराच्या पायातून पाणी.
मातीच्या भिंती आहे ते भिजट झालेले आहे. आमचं जवळजवळ सव्वीस एक माणसांचं कुटुंब आहे आणि आदिवासी समाजाचे आहे. जेवण करायला सुद्धा जागा नाही, स्वयंपाक करायला सुद्धा नाही, झोपायला सुद्धा जागा नाही आम्हाला. याची शासनाने दखल घ्यावा एवढी नम्रतेची विनंती करतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.